आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची मतदान प्रक्रिया सुरळीतपणे राबविण्यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे. मूलभूत सोयीसुविधांची पूर्तता, चोख सुरक्षा व्यवस्था आणि पुरेसे मनुष्यबळ नियुक्त करण्यात आले आहेत. महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारीही सर्व नागरी सोयीसुविधा आणि उपाययोजनांच्या अनुषंगाने या प्रक्रियेत सहभागी झाले आहेत. सर्व मतदान केंद्रांवर करण्यात आलेल्या वेबकास्टिंग व्यवस्थेची जोडणी महानगरपालिका मुख्यालयात उपलब्ध करून देण्यात आली आहे. जिल्हा निवडणूक अधिकारी तथा महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी त्याची आज पाहणी केली. यंदाच्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे जिल्हा निवडणूक अधिकारी या नात्याने मुंबई शहर जिल्हा आणि मुंबई उपनगर जिल्ह्याची संयुक्तपणे जबाबदारी आहे. या पार्श्वभूमीवर बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनातील अधिकारी, कर्मचाऱ्यांसह संपूर्ण यंत्रणा संपूर्ण बृहन्मुंबई कार्यक्षेत्रात निवडणुकीची प्रक्रिया सुलभ आणि पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी कार्यरत आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्देशांनुसार प्रत्येक मतदान केंद्रांवर मतदारांसाठी निश्चित किमान सुविधा उपलब्ध राहणार आहेत. त्यामध्ये पेयजल, रांगेमध्ये ठराविक ठिकाणी आसन व्यवस्था, प्रतीक्षालय, पंखे, पुरेशी प्रकाश व्यवस्था, रांगांमध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छ स्वच्छतागृह, कचरापेटी, दिव्यांग मतदारांसाठी व्हीलचेअर, रॅम्प, मोकळ्या मैदानाच्या ठिकाणी मंडप, दिशादर्शक फलक, मेडिकल किट आदी सुविधांचा समावेश आहे. मतदारांना आपला मतदान बूथ शोधण्यात दिरंगाई होऊ नये यासाठी यावेळी कलर कोडचा वापर करण्यात आला आहे. मतदान पत्रिकेवर ज्या रंगाचा कलर असेल त्या रंगाचा बूथ मंडप सज्ज करण्यात आला असून यामुळे निवडणूक केंद्रावरील गोंधळ कमी होण्यास मदत होणार असल्याचे निवडणूक अधिकारी यांनी सांगितले. या सुविधांची पूर्तता योग्य प्रकारे करण्याच्या अनुषंगाने बृहन्मुंबई महानगरपालिकेचे परिमंडळीय उपायुक्त, सहाय्यक आयुक्त हे सहकाऱ्यांसह प्रत्यक्ष क्षेत्रावर कार्यरत आहेत. बहुतांश मतदान केंद्र महानगरपालिका शाळांच्या इमारतीत आहेत. या ठिकाणी स्वच्छतागृहांच्या व्यवस्थेसोबत त्यांची नियमितपणे स्वच्छता राखण्यासाठी नेमलेल्या यंत्रणांसोबतच महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाचे कर्मचारीही तैनात असतील. निवडणूक कर्तव्यार्थ आदेश प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त महानगरपालिकेच्या विविध विभागांतील अधिकारी, कर्मचारी देखील नागरी सुविधांच्या पूर्ततेच्या दृष्टीने प्रत्यक्ष, अप्रत्यक्षपणे निवडणूक कामकाजात सेवा देत आहेत.
कुलाबा विधानसभा मतदारसंघामधील उद्या मतदानाच्या अनुषंगाने संपूर्ण तयारी पूर्ण झाली असून आज आमचे 1,500 कर्मचारी हे मतदान केंद्रावर पोहोचलेले आहेत. मतदान केंद्राची रचना पूर्ण झालेली आहे. मतदान केंद्रावर अत्यावश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत आणि या ठिकाणी आपण आहोत जे जे स्कूल ऑफ आर्ट हे मतदान केंद्र आम्ही सखी मतदान केंद्र दिलेला आहे. या ठिकाणी जे प्रिसायडिंग ऑफिसर आहेत, पोलिंग ऑफिसर आहेत, शिपाई आहे आणि सुरक्षा कर्मचारी आहेत, हे सर्व महिला असतील अशा पद्धतीने या मतदान केंद्राची रचना करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे कुलाबा विधानसभा मतदारसंघात जे साईट्स आहेत, या साईट्सचाही वापर आम्ही वेगवेगळ्या मतदान केंद्रावर केलेला आहे. यामध्ये गेटवे ऑफ इंडिया असेल, CSMT असेल, मुंबईची लोकल ट्रेन असेल किंवा एशियाटिक सोसायटी असेल, या प्रकारच्या थीम वेगवेगळ्या मतदान केंद्रावर उभ्या करण्यात आलेल्या आहेत. मतदार मतदानासाठी आल्यानंतर मतदारांना जास्त वेळ रांगेत उभा राहू नये यासाठी मतदानाची प्रक्रिया गतिमान करण्यासाठी कर्मचाऱ्यांना 3 प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. एकावेळी 4 लोक मतदान केंद्रात एकावेळी हजर असतील अशा पद्धतीने सर्वांना निर्देश देण्यात आलेले आहेत. मतदारांना बसण्यासाठी आम्ही शेडची व्यवस्था केलेली आहे, चेअर दिलेले आहेत, त्यांना पाणी देण्यात येत आहे. मतदान केंद्रावरील कर्मचाऱ्यांची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि या सुरक्षेच्या दृष्टीने असेल, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या दृष्टीने असेल आणि एकूण ओव्हरऑल मतदान प्रक्रिये लक्षात घेता आमचं पूर्णतः नियोजन झालं असून उद्या सकाळी 7 वाजता मतदान सुरू होणार आहे. मतदारांना मी निवडणूक निर्णय अधिकारी या नात्याने आवाहन करीत आहे की जास्तीत जास्त मतदारांनी उद्याच्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेऊन राष्ट्राच्या कार्यात आपला सहभाग नोंदवावा. Thank you.
Dharavi या झोपडपट्टी बहुल विभागामध्ये देखील यावेळी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. या ठिकाणी देखील मतदारांकरिता प्रत्येक गोष्टीची काळजी घेण्यात आली आहे. त्यामध्ये पेयजल, रांगेमध्ये ठराविक ठिकाणी आसन व्यवस्था, प्रतीक्षालय, पंखे, पुरेशी प्रकाश व्यवस्था, रांगांमध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छ स्वच्छतागृह, कचरापेटी, दिव्यांग मतदारांसाठी व्हीलचेअर, रॅम्प, मोकळ्या मैदानाच्या ठिकाणी मंडप, दिशादर्शक फलक, मेडिकल किट आदी सुविधांचा समावेश आहे.
मोठी झोपडपट्टी असलेला हा विभाग, त्यातील हा मतदान केंद्र असलेली ही मोठी शाळा, इथे 5 लोकेशन्स एकत्र आलेले आहेत आणि एकत्र आल्यामुळे गर्दी होण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे आम्ही यावेळेस जलद गतीने मतदान व्हावे यासाठी विविध सुविधा माननीय भारत निवडणूक आयोगाने मतदारांसाठी केलेल्या आहेत. जसे की 85+ मतदार आहेत, त्यांना आम्ही घरून मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी वाहनाची व्यवस्था केलेली आहे. तसेच मतदान केल्यानंतर घरी सुखरूप पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याप्रमाणे जे उठू शकत नाहीत, बेडवर पडून आहेत असे मतदार आहेत, मग ते हँडिकॅप असतील किंवा आणखी वयस्कर असतील, त्यांना आम्ही होम वोटिंगची सुविधाही उपलब्ध करून दिलेली आहे.
त्याचप्रमाणे आम्ही ह्यावेळेस मतदाराला अगदी सहजपणे, म्हणजे घराजवळच मतदान केंद्र मतदान करता यावं यासाठी आम्ही एक छोटासा प्रयोग केलेला आहे. त्यासाठी आम्ही विविध सोसायट्यांच्या ऑफिसेसमध्ये मतदान केंद्र स्थापित केलेले आहेत. जवळच्याच बालवाडी, मग समाज कल्याण केंद्र असतील, अशा ठिकाणी आम्ही मतदान केंद्र उभारलेले आहेत, जेणेकरून त्या त्या विभागातील लोकांना त्यांच्याच विभागात सहजपणे, सुलभतेने मतदान करता येईल, जेणेकरून मतदानाचा टक्का वाढवता येईल. महिलांसाठी आम्ही सखी मतदान केंद्र, पिंक मतदान केंद्र, तसेच छोटे बालक असलेल्या महिलांना ब्रेस्ट फिडिंग करण्यासाठी त्याच्या रूमची व्यवस्था केलेली आहे. प्राथमिक उपचारासाठी डॉक्टरची टीम सगळ्या मतदान केंद्रावर तैनात असणार आहे. नागरिकांना, मतदारांना ठिकठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे आणि यावेळेस मतदाराला रांगेत उभं राहायचं नाही आहे, ते सहजपणे बसूनच मतदानासाठी अगदी आनंदाने सहजतेने जायचं आहे. त्यासाठी प्रतीक्षा कक्ष प्रत्येक मतदान केंद्रासमोर उभारलेले आहेत. तेथे छान पंख्यांची व्यवस्था केलेली आहे, छान बसण्याची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. या सर्व सुखसोयी, या सुविधा पुरवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, यासाठी की जास्तीत जास्त लोकांनी सहजतेने आणि सुलभतेने मतदान करता यावं यासाठी ह्या निवडणूक आयोगाने केलेला अट्टहास आहे. त्यासाठी सर्व अतोनात मेहनत करत आहे. तर मी शेवटी एवढं सांगेन की सर्व मतदारांनी अगदी अगदी अवश्य मतदान करावं. गेल्या लोकसभेला आम्ही एक प्रयोग केला होता, जिथे जास्त मतदान केंद्र आहे तिथे तेथील लोकांना सहजपणे मतदान केंद्रावर कसं जाता येईल, त्यावेळेस आम्ही कलर कोडचा हा प्रयोग केला होता. तो अत्यंत यशस्वी झाला. लोक आल्यानंतर त्यांना कोणाही मार्गदर्शनाची गरज भासत नाही. तो कलर मिळाल्यानंतर सहज आम्ही डायरेक्ट गेटपासूनच ते त्या 5 रंगाचे कार्पेट टाकलेले आहेत आणि मतदान वोटर स्लिपवर आम्ही तो कलर छापलेला आहे. त्यामध्ये लिहिलेलं आहे की आपले मतदान या रंगाच्या मतदान भागात आहे आणि तो कलर तेव्हा लक्षात घेऊन मग इथे आल्यानंतर मतदार तो कलर पाहतो आणि त्या कार्पेटून सरळ त्यांच्या मतदान केंद्रात पोहोचतो. त्यांना कुठल्या मार्गदर्शनाची गरज भासत नाही. आणि इथे आल्यानंतर दिशादर्शक आम्ही फलक लावलेले आहेत, जे माझ्या मागे दिसत असतील. ज्या ज्या कलरमध्ये मतदान केंद्र आहे ते या फलक आम्ही लावलेले आहेत. म्हणजे मतदार आल्यानंतर तो कधीही गडबडून जात नाही. त्यांना सहज कळतं की यस, मला ह्या दिशेने जायचं आहे आणि हे जे कार्पेट आहे टाकलेले त्याच्यावरून मला माझ्या मतदान केंद्रात पोहोचायचं आहे. इथे आल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही मंडप जे आहेत त्या त्या कलरचे मंडप केलेले आहे की ज्या मंडपचा कलर्स आम्ही ज्या कार्पेटला दिलेले आहे, तशा ह्या विविध मंडप आम्ही त्या कलरचेच केलेले आहेत. आपल्याला इथे दिसेल लाल कलर आहे, जिथे हिरवा आहे तिथे हिरवा केलेला आहे, जिथे ब्लू आहे तिथे ब्लू मंडप केलेला आहे. त्यामुळे मतदाराची वोटिंगची संख्या वाढत आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.